नमस्कार, मी स्नेहल. सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. इथे एक वाटी भगर घेतले आणि अर्धे वाटीपेक्षा कमी एवढे साबुदाणे घेतलेले आहेत. नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन किंवा फराळ खाऊन आपण कंटाळतो, म्हणून आज इथे वेगळा नाश्ता आपण बनवतोय, फराळ बनवतोय. आता साबुदाणे आणि भगर मस्त 4-5 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आणि एक अर्धा तास किंवा एक तास तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढा वेळ ते भिजत ठेवायचं आहे आपल्याला. हे भिजवल्याने खूप छान आपली रेसिपी तयार होते. आता हे जिथपर्यंत भिजतंय तिथपर्यंत आपण इथे चटणीची तयारी करून घेऊ. चटणीसाठी आपण शेंगदाण्याचा कूट, ओलं खोबरं आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं मीठ टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. ही आपली इथे मस्त उपवासाची चटणी तयार झाली. तुम्ही हवं तर त्याला तडकासुद्धा देऊ शकता. आता आपलं जे बॅटर आपण ठेवलं आहे ते घेऊया. हे बॅटर बघा किती मस्त फुगलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट म्हणजे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे हवं तर तुम्ही थोडंसं सोडासुद्धा टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालतं, दही टाकू शकतात, कारण दह्याने खूप छान चव येते. मी इथे थोडंसं दही टाकलेलं आहे, दह्यामुळे खूप छान चव येते. आणि आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. असा जर नाश्ता तुम्ही बनवला तर जे उपवासाला फराळ करायला बघत नाहीत ते सुद्धा हा फराळ आवडीने करतील आणि उपवास आवडीने करतात. तर हा एक मस्त असा चटपटीत आपला फराळ तयार होतो. आता हे चांगलं दही टाकल्यावर चांगलं फेटून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल याचे तुम्ही अप्पे करायचे, अप्पे आपण नाही करत आहे किंवा इडलीसुद्धा नाही करत आहे आपण. खूप छान असा हा आपला चटपटीत असा कुरकुरीत नाश्ता तयार करत आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत तुम्हाला ओळखायला आलं असेल तर ही रेसिपी तुम्हाला तुम्ही कुठून बघता हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि एवढी व्हिडिओ बघितलीच आहे तर पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, अगदी कमी तेलामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. आणि जसे आपण डोसे टाकतो ना अगदी त्याच पद्धतीने हे टाकायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर पातळ हवे असतील, अगदी कडक हवे असतील तर एकदम पातळ टाका.
आणि जर थोडेसे जाड हवे असतील तर तुम्ही जाड पण करू शकता आणि कुरकुरीतसुद्धा करू शकता. आता थोडंसं तेल टाकायचं, ह्या रेसिपीला फार तेल काही लागत नाही. हे बघा, थोडंसं तेल टाकल्यानंतर ही आपोआप वरती निघतात आणि मस्त आपले झटपट असे डोसे इथे तयार होतात उपवासाचे. चटणीसोबत हे तर खूप अप्रतिम असे लागतात आणि तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता किंवा जर तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही असे करून ठेवले तरीही चालेल. मस्त असा हा उपवासाचा डोसे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला दुसरासुद्धा मी टाकून दाखवत आहे. खूप छान असे, खूप मस्त असे हे डोसे तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपले हे असा जर फराळ तुम्ही कधी केला आहे का, नसेल केला तर आज या श्रावण महिन्यात हा फराळ तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमचे डोसे कसे झालेले आहेत आणि माझे डोसे कसे झालेले आहेत ते नक्की सांगा. Thank you.